नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ Janasthan Hindu Times.
तेजसा भवतु ते जय मंगलानी.
बुद्धिस्ट कल्चर म्युझिक मेडिटेशन मूळ भारताच्या वंशाचे असलेले आंतरराष्ट्रीय गायक पावा यांचे दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे लाईव्ह कॉन्सर्ट कर्मवीर दादासाहेब सभागृह भाभानगर नाशिक येथे हजारो बुद्ध अनुयायींच्या साक्षात बुद्ध गीतांचा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रीय अध्यक्ष विनोद पवार यांनी पावा यांचे स्वागत करून अभिनंदन केले. नाशिककरांचा या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळाला. पावा यांनी नाशिककरांचे आभार मानले. मंगलमूर्ती नगर येथील तथागत बुद्ध विहारामध्ये कर्मवीर माजी खासदार पद्मश्री दादासाहेब गायकवाड राष्ट्रीय अध्यक्ष विनोदजी पवार यांच्या हस्ते खीर वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
सज्जन विहाय मतिहर चकवाल.
बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान. भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास. भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्त्रीचे कापड त्याला अत्तराचा वास. भारीतला सुटर भारीतला बुट अन भारीतला सुटन भारीतला बुट अंगावर सोनं.